नमस्कार मित्रांनो, Big Bossmarathi हा कार्यक्रम अतिशय लोकप्रिय बनत चाललेला आहे, कारण या शोची खासियत तशी आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये नेमकं कोण Nomination साठी स्पर्धक बाहेर पडणार आहेत याबद्दल माहिती पाहणार आहोत आपण. मित्रांनो, ह्या आठवडा खूप अतिशय रंजक होता, कारण ह्या शोमध्ये जंगल राज्य हा टास्क घेण्यात आला होता आणि जंगल राज्य या टास्कमध्ये बिग बॉसने सांगितलं होतं की तुमच्या दोन टीम बनवणार आहेत आणि जी कोणती टीम बंदूक जास्तीत जास्त घेईल ती टीम Nomination पासून वाचणार आहेत आणि जे कमी घेतील ते डायरेक्टली थेट Nomination साठी पात्र ठरतील. अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होता. बिग बॉसने दोन टीम बनवली होती, टीम ए आणि टीम बी. टीम एमध्ये अरबाज, निक्की, वर्षा मॅडम, सूरज आणि जान्हवी ह्या होत्या आणि टीम बीमध्ये धनंजय, अभिजित, संग्रामदादा, पॅडी आणि अंकिता हे पाच जण होते. आणि हा टास्क अतिशय रंजक झाला होता. तुम्ही तो व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि सगळ्यात पहिला जे बिग बॉसने ठरवलं होतं की रँडमली नावं घ्यायची, त्यामुळे पहिल्यांदा त्यांनी नाव घेतलं होतं निक्की आणि अंकिता. यामध्ये निक्की सगळ्यात पहिला बंदूक जाऊन घेतली आणि ती सफल ठरली तिच्या त्या टास्कमध्ये. निक्कीने बंदूक घेतली आणि ती खेचत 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 तिच्या जो काही लाल चौकोन होता तिथेपर्यंत जाऊन पोचली आणि ती विनर ठरली.